मिलिंद देवरा आणि बाबा सिद्दीकी यांच्यानंतर काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का आज बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. खरं तर अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यामुळे एकच खळबळ राज्याच्या राजकारणात उडालेली आहे आणि अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ आणखी काही आमदार राजीनाम्याच्या तयारीत आहे अशी चर्चा एकीकडे सुरू झालेली आहे. अशोक चव्हाणांचे जे समर्थक आमदार आहेत किंवा त्यांचे जवळचे जे आमदार मानले जातात अशा आमदारांची चर्चा आता सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये आवर्जून vishwajit kadam यांचं सुद्धा नाव घेतलं जाते. तर vishwajit kadam हे पलूस कडेगावचे आमदार आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष अदलाबदलीच्या घडामोडींना आता वेग येणार आहे. आज ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. तसंच अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामाही दिलाय आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तो स्वीकारला सुद्धा आहे. अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ आता काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते सुद्धा राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. या चर्चांमध्ये काँग्रेसचे आमदार vishwajit kadam हे देखील राजीनामा देणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र vishwajit kadam यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
नमस्कार. आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती आहे की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडतात. चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. आता अशोक चव्हाण यांच्यासोबत आणखी कोण कोण काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आणि भाजपमध्ये जाणार या चर्चेनं जोर धरलाय. अशोक चव्हाण यांच्यासोबत ज्या बारा जणांची चर्चा होते त्या बारा जणांनीही काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली तर हा खूप मोठा धक्का काँग्रेसला मानला जाईल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.